तुला गाडी घेऊन देणार.
कधी?
नाही, लगेच नाही. तू म्हणशील ना आत्ताच घेऊन दे मला गाडी, सकाळच्याला उठून गाडी घेऊन दे, तर ते नाही जमणार ना रे दादा. गाडी पाहिजे म्हणतो त्याला, पण माझ्या मनासारखं राहायचं.
हं? आता लय मनासारखं झाले. माझ्या मनात तर विरू जायचं नाही आता.
मनासारखं नाही जात. नाही, छान राहतो तू.
हा सलमान खान भडकला ना, हा सलमान खान भडकला ना, तहस नहस करून टाकन अख्खी दुनिया, अख्खी दुनिया इकडची तिकडे करून टाकन.
मी तुला काय बोलतो, तुला काय बोलले का मी आता? हं. आता नाही, मी तुला काय बोल मग ऐक ऐक, मध्ये मध्ये मी तुला बडबड करायचे, बोलायचे मध्ये. आता काय बोलते का मी तुला? काहीच नाही बोल.
मग गाडी कधी घेऊन देणार?
गाडी, अरे तू आता लगेच जर बोलशील की मला आता लगेचच गाडी पाहिजे, तर असं नाही होत ना बाळा.
मग कधी घेऊन देणार?
म्हणलं पैसे आल्याच्या नंतर घेऊन देणार ना.
हे चुकतंय,
काय चुकतंय?
हे चुकतंय,
तुझ्या बापाने माझ्यापाशी पैसे दिलेत का एवढे ठेवायला?
हे पण चुकतंय.
काय गाडीला
माझ्या बापाला मध्ये आणायचं नाही. माझ्या बापावर माझा लय जीव आहे.
गाडीला पैसे किती? हा, नाही वर नाही.
गाडी घेऊन दे मग जीव होईल.
हम्म. पण लगेच कुठून नाही एवढे पैसे कुठून आणायचे लगेच गाडीला?
मग कधी घेऊन देणार?
पैसे आल्याच्या नंतर.
कधी येणार?
असं कसं विचारतो कधी पैसे येणार हे सांगता येतं का?
मग डिसेंबरच्या आतमध्ये,
सांग, आलं तुला माहिती ना मम्मीचा स्वभाव कसा आहे.
या डिसेंबरच्या का पंचवीस डिसेंबरच्या?
बघू ना, डायरेक्ट सांगता येत नसतं दादा.
नाही नाही, पंचवीस डिसेंबरच्या आतमध्ये ना मग.
हम्म.
तेव्हा तर येतात ना पंच्याऐंशी हजार तर येतात.
पंच्याऐंशी हजार तुला नुसतं बोलायचं असं बोलणं आहे का पंच्याऐंशी हजार?
हा आता काढू का मोबाईलचा हिशोब काढू तुमचा?
काय मोबाईलचा हिसाब काढू?
काढू?
तुलाच घेऊन दिला, तुला मोबाईल कितीचा घेऊन दिला?
साठ हजाराचा आयफोन घेतला.
खाली बस, खाली बस, खाली बस.
ऐक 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 माझा ऐक आता तू.
हा हा.
साठ हजाराचा आयफोन घेतला, दोन महिने झाले त्याच्या हा नवीन फोन घेतला आता
मग ते खराब झाला होता ना, मला पाहिजे होता एक्स्ट्रा.
बारा हजार.
हा.
हा फोन मध्ये ब्लॉगिंग करते. हा फोन किती हजाराचा आहे?
किती हजाराचा?
हा हा पंधरा का सोळा का वीस हजाराचा आहे.
तुझ्यासारखे आहे का मोबाईल? खाली बस, माझं असं हे दुखतंय तुझ्या तोंडाकडे बघून.
ऐक माझ, हा सतरा अठरा का सोळा का वीस हजाराचा आहे हा. म्हणजे किती झालं? आपाचा नाही मोजला मी.
हम्म.
आपाचा चोवीस हजाराचा आहे.
हम्म.
अनुचा अनुचा पस्तीस हजाराचा आहे.
मग अरे ते फोन म्हणजे एक गरजाऊ वस्तू आहे ते फोन.
माग मागच्या महिन्यात माझा फोन खराब झाला, तो पहिल्याचा आयफोन वापरायचा.
ऐक, खाली बस.
माझा ऐक, रिअलमीचा तो चोवीस हजाराचा, तो खराब झाला.
आ- खाली बस ना, मी तुझ्या कानाखाली ठेवून दे ना आता. किती बोलतोय हा पोरगा, किती बोलतोय, बोलू देतोय का आपल्याला?
थांब थांब आता माझ
तू खाली बस ना, माझं तोंड दो असं हे दुखायला लागलं तुझ्या थोबाडाकडे बघू बघू वरती.
एक दीड लाख रुपये फोनामध्ये घालवले. एका वर्षात एक दीड लाख रुपये माणूस खर्च करतो का कोण?
अरे पण फोन सगळ्याचेच खराब झाले होते दादा.
काय खोटं बोलते आ, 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 काय खोटं बोलते मम्मी.
काय खोटं बोलते? आपल्याला तुझ्या बापा तुझ्या बापाकडे फोन होता नव्हता, खराब झाला होता. किती वर्ष त्यांनी फोन,
हा ते आप्पाचा फोन पण नाही मोजला मी.
तर तुझ्या बापाने ऐक, सेकंड मध्ये फोन घेतला होता तुझ्या बापाने, तर तो मोबाईल किती दिवस वापरला?
ओप्पोचा सेकंड मध्ये नव्हता, नवीन होता, नवीन होता, नवीन होता.
हो, सेक सेकंड मध्येच घेतलेला होता तो, किती दिवस वापरला? मग त्यांना नको नवीन मोबाईल नको त्यांना?
आप्पाचा ओप्पोचा.
ओप्पोचा माझा होता, तो चोरी झाला ना, हरवला ना माझ्याकडं.
हा तो एक पोकोचा, तो तो पोको आहे, हा ओप्पो आहे.
हा,
तो पोकीचा पोकोचा तुझा कितीतरी हजाराचा होता, वीस हजाराच्या वरतीच होता तो पण.
हम्म, मग तो काय हरवला ना.
दीड दोन लाख रुपये झाले इथंच.
हम्म.
एका वर्षाचे दीड दोन लाख रुपये पाच सहा मोबाईल घेऊन ठेवता शोपीस साठी तुम्ही लोक.
अरे पण मोबाईलचे आणू कामाला जा.
पाच सहा मोबाईल कोण घेतं दरवर्षी?
ऐक ऐक, खाली बस ना. तुला लय वेळा म्हणले खाली बस, मी तुला मारेन आता.
पाच सहा मोबाईल कोण घेतं दरवर्षी? दरवर्षी पाच सहा मोबाईल कोण घेतं?
ऐकून घेतो माझं तो.
मला उत्तर दे.
आणू कामाला जातो.
हा,
हं? त्याला मोबाईल पाहिजे ना.
अनुची तीन फोन झाले.
तीन कुठं झाले मग? तू काय पन्नास वर्षाचं उकरून काढशील का तू?
दोन वर्षाच सांगतोय, दोन वर्ष.
हं. ते फोन सेकंड मधून वापरायचं म्हणून त्याने डबल झाले त्याचे.
अजून एक घेतोय अनु आता, सॅमसंगचा घेतोय अजून घे, साठ सत्तर हजाराचा काहीतरीच नाव आहे त्याचं.
आणि तुला घेतला एवढ्या तुला एवढा महागातला घेतला मोबाईल,
हम्म
मग त्याचं काय झालं?
वापरतोय.
वापरतोय पण किती महागाचा मोबाईल आहे तो.
हम्म मोबाईल घेऊन जा.
तू काय करतो त्या मोबाईलचं?
शो शो पे हे करतो मी आता, फ्लॅक्स करतो सगळीकडे, जडवतो लोकांना
<laughs>
की बघ मला हे तुझ्याकडे, माझ्याकडे हे तुझ्याकडे आहे का?
ते बोलू देणार नाही.
मग चार पाच लोकांच्या शिव्या खातो, अपमान करून घरी येतो. घरी आल्या वेगळा अपमान होतो.
घरी कोण अपमान करते रे तुझा?
हम्म क्या मेरी पीडा समजोगी तू.